पाठ देतो म्हणाला, बसायला पाठ देतो म्हणाला. या बया, या बया, मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला.
वाटेत झोपडी लुक लुक दिवा,
वाटेत झोपडी लुक लुक दिवा,
वाटेत झोपडी लुक लुक दिवा,
वाटेत झोपडी लुक लुक दिवा.
आमच्या गावचा सोनार सोनार बघा,
आमच्या गावचा सोनार बघा.
नाकात नथनी देतो म्हणाला, नाकात नथनी देतो म्हणाला. या बया, या बया, मला कशाला म्हातारीला, पाठ देतो म्हणाला, बसायला पाठ देतो म्हणाला. या बया, या बया, मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला.
वाटेत झोपडी लुक लुक दिवा,
वाटेत झोपडी लुक लुक दिवा,
वाटेत झोपडी लुक लुक दिवा,
वाटेत झोपडी लुक लुक दिवा.
आमच्या गावचा सोनार सोनार बघा,
आमच्या गावचा सोनार बघा.
नाकात नथनी देतो म्हणाला, नाकात नथनी देतो म्हणाला. या बया, या बया, मला कशाला म्हातारीला.